भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीतील भृंगऋषी पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात आरती करून करण्यात आला. या प्रसंगी पॅनेलचे अनिलराव झोडगे, किसनराव चौधरी, राजेंद्र पत्के, विष्णू फुलसुंदर, कैलासराव खरपुडे, अमोल धाडगे, कैलास रासकर, एकनाथ जाधव, तिलोत्तमा करांडे, अनिता भुजबळ आदींसह देवस्थानचे उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, सचिव अशोकराव कानडे, गजानन ससाणे, संजय चाफे, गोरक्षनाथ कांबळे, सुरेश खरपुडे आदींसह नागरिक उपस्थित होते. आज ज्या पद्धतीने सहकार क्षेत्रात बदल होत आहेत, त्या सर्व परिस्थितीमध्ये सुद्धा भिंगार बँक आर्थिक बाबतीत अतिशय सुस्थितीत ठेवण्यात यश आले आहे. आमच्या कामाचे आणि बँकेच्या भरभराटीसाठी सभासदही आमच्या पाठीशी उभे राहतील, असा विश्वास भृंगऋषी पॅनेलचे प्रमुख अनिलराव झोडगे यांनी व्यक्त केला. तर अनेक आर्थिक संस्था डबघाईला जात असताना आपली भिंगार बँक मात्र अनुभवी संचालक मंडळ आणि कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांच्या परिश्रमाने आणि सभासदांच्या विश्वासाने घट्ट पायावर उभी आहे आणि प्रगतीकडे वाटचाल करत आहे. सभासद आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आमच्या पॅनललाच भरघोस मताने निवडून देतील, आमच्या पॅनललाच भरघोस मताने निवडून देतील, असा विश्वास यावेळी किसनराव चौधरी यांनी व्यक्त केला. या प्रसंगी माळीवाडा वेस येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फेरीस शुभारंभ करण्यात आला. यानंतर परिसरातील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.